चे सुज्जन नागरिक हो, मी आज काय कामासाठी इथे कल्याण डोंबिवली शास्त्रीनगर शासकीय दवाखाना म्हणजे आपला म्युन्सिपाल्टीच्या दवाखाना आलो होतो. तर तिथली परिस्थिती बघून अशी वाटते की ते लोक ना काय देणार आहे, लोक लोकांना म्हणजे सुविधा काय देणार आहे. सुविधा बघा कशी आहे, कसे लोक पडलेले आहेत, काही आहे, सुविधाच्या नावाने पूर्ण अभाव आहे आणि किती स अस्वच्छता आहे बघा इकडे पूर्ण असं. खाली पडलं खाली पडलं हे जास्त या साईडला बघा, हे बघा वरती किती घाण आहे सगळं. त्याच्यावरती हे सगळं बघून कुठला तरी नगरसेवक किंवा आमदार खासदार याच्यावरती लक्ष देऊन याच्यावरती काहीतरी उपाययोजना करतील का, हेच माझी विनंती आहे.